नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा study with Guru या आपल्या चॅनलवरती. तर रिसेंटली जे महानगरपालिकेची जाहिरात निघालेली आहे, नागपूर महानगरपालिका, त्याच्यामध्ये जे अधिपरिचारिका किंवा स्टाफ नर्सचं जे पद आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक तांत्रिक सिलेबस आहे. तर तशा पद्धतीचे प्रश्न किंवा कशा पद्धतीचे हे प्रश्न वगैरे असतात, तशा पद्धतीची प्रश्नपत्रिका आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि या पदासंदर्भात जे काही स्टडी मटेरियल आवश्यक आहे किंवा हे पद क्रॅक करण्यासाठी जो तांत्रिक ठोकळा म्हणा, त्यानंतर मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता हे सगळे जे नोट्स वगैरे आहेत ते आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी काय करा, शहात्तर वीस सतरा त्रेचाळीस शहाण्णव या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा खाली माझा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर मिळून जाईल. चला वेळ न गमावता आज आपण तांत्रिक प्रश्न पाहूयात, जो की चाळीस प्रश्न तुम्हाला विचारण्यात येणार आहे. हा आजचा भाग पहिला आहे, रेग्युलर आपण अपलोड करूयात, काळजी नका घेऊ. तर ऐंशी गुणांसाठी हा भाग आहे, त्यामुळे जास्तीत जास्त फोकस जो आहे तुम्ही या भागावर करा आणि अगदी विश्लेषणासहित मी या ठिकाणी हे प्रश्न वगैरे कव्हर करणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब अवश्य करून ठेवा. बघा, महानगरपालिकेच्या वैद्यकीय विभागाचा प्रमुख अधिकारी कोण असतो? तर याच्यामध्ये वैद्यकीय विभागाचा जो प्रमुख अधिकारी असतो तो वैद्यकीय आरोग्य अधिकारी हा असतो, लक्षात असू द्या. आणि महानगरपालिकेच्या सगळ्या विभागाचा जो प्रमुख असतो तो कोण असतो? हा आयुक्त हा असतो. एक अगदी बेसिक वगैरे आपण क्वेश्चन वगैरे पाहूयात आजच्या तारखेमध्ये. बाकी हे सगळे एक्सपेक्टेड आहेत, महत्त्वपूर्ण आहेत, त्यामुळे नोट डाऊन करून घ्या. अनुवांशिकतेचा पहिला सिद्धांत कोणी मांडला? तर अनुवांशिकतेचा जो पहिला सिद्धांत आहे तो कोणी मांडला? तर तो मांडला मेंडेल या शास्त्रज्ञाने. आता हा जो आहे एडवर्ड कोराड नावाचा शास्त्रज्ञ, तर यांनी काय केलं तर मानवी हे बबुळांचं पहिलं प्रत्यारोपण केलेलं आहे, ज्याला आपण ट्रान्सप्लांट म्हणतो ना, तर ते त्यानं मानवी बबुळांचं केलेलं आहे बरं. त्यानंतर हिपोक्रेटिस हा जो आहे तो चिकित्सक पद्धतीचा, जी चिकित्सक पद्धती आहे ना, चिकित्सक पद्धती, चिकित्सक पद्धतीचा काय आहे हा जनक आहे. हे सगळे वैद्यकीय क्षेत्रातील महत्त्वाचे महत्त्वाचे काय आहेत, शास्त्रज्ञ आहेत, त्यामुळे यांच्याबद्दल माहिती असू द्या. बाकी सगळ्याबद्दल आपण पाहूया पुढे, डाऊन don't वरी. आणि चार्ल्स डार्विन, हे डार्विन म्हणा किंवा चार्ल्स डार्विन, तर यांनी काय केलं, यांनी उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडला. लक्षात असू द्या. आणि वही पेन घेऊन बसत जा. प्रत्येक लेक्चरमध्ये आपण काय करूया, फक्त दहाच प्रश्न घेऊया, त्याच्याशी निगडीत असणारे जे काही ऑप्शन म्हणा, प्रश्न म्हणा, तसेच पाच पाच प्रश्न आपण जर कव्हर केले तर एका व्हिडिओतून आपले तांत्रिकच पन्नास पन्नास प्रश्न कव्हर होतील. त्यानंतर रक्तगटाचा शोध वगैरे कोणी लावला, तर रक्तगटाचा जो शोध आहे तो कार्ल लँडस्टायनर याने लावलेला आहे एकोणीसशे एकमध्ये. याला याच शोधाबद्दल नोबेल पारितोषिकसुद्धा मिळालेलं आहे. याने सर्वात अगोदर ए, बी आणि ओ या तीन रक्तगटांचा सर्वात अगोदर काय लावला, शोध लावलेला आहे. तर लक्षात असू द्या. आता हे जे रॉबर्ट कुक नका लक्षात घेऊ, हे हुक लक्षात घ्या. हुक ह करा या ठिकाणी. हुक यांनी काय केलं, एक सोळाशे पासष्टमध्ये पेशीचा शोध लावला. हे लिहून घ्या, महत्त्वपूर्ण आहे माहिती. त्यानंतर हे जे आहेत फॅरेडे यांनी काय केलं, इलेक्ट्रिक जनरेटर आणि मोटर याचा शोध लावला. वेगवेगळे आहेत इलेक्ट्रिक मोटर आणि जनरेटर, हे दोन लक्षात ठेवा, परीक्षेच्या दृष्टीनेच पाहणार आहोत. अतिरिक्त करून डोक्याला ताण वगैरे नका घेऊ. आणि त्यानंतर हे एडिसन बल्ब वगैरे याच्याबद्दल माहीत आहे आपणास. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे आणि व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा आणि ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे ना त्यांच्याशी नक्की शेअर करा. त्यानंतर पचनक्रियेमध्ये स्टार्चचे जे रूपांतर आहे ते डॅश पदार्थात होतं, तर ते ग्लुकोज या पदार्थामध्ये हे रूपांतर केलं जातं. आणि लक्षात असू द्या, आपल्या मानवी शरीराच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मानवी शरीराला सर्वाधिक ऊर्जा कशापासून मिळते, तर कार्बोदकेपासून मिळते बरं, लक्षात असू द्या. आणि कार्बोदकेपासून मिळणारी ऊर्जा एक पासष्ट ते पंच्याऐंशी टक्के आहे बरं आपल्या मानवी शरीरात. बाकी जे पंधरा वीस टक्के आहे ते प्रथिने वगैरे यांच्यापासून मिळविली जाते. आणि एक ग्राम कार्बोदकेपासून नऊ कॅलरीज वगैरे, प्रथिनांपासून हे चार पॉईंट वन कॅलरीज वगैरे अशा पद्धतीची ऊर्जा आपल्या मानवाला मिळत असते. तर हे मेन मेन पॉईंट आहेत, कॉन्सेप्ट आहेत, ते लक्षात ठेवा, तेच तुम्हाला परीक्षेला उपयोगी पडणार आहेत. आणि अशा पद्धतीच्या प्रश्नांची तुम्ही तयारी करा. त्यानंतर मानवी शरीराचं सर्वसाधारण जे तापमान आहे ते डॅश अंश सेल्सिअस असतं, तर हे असतं सदतीस अंश सेल्सिअस. आणि आपल्या मानवी शरीराचं जे तापमान आहे त्या तापमान नियंत्रित करण्याचं काम कोणती मी पेशी म्हणा किंवा ग्रंथी वगैरे, तर ते आहे हायपोथॅलमस नावाची, लक्षात असू द्या.
हायपोथॅल्मस नावाची ही जी ग्रंथी आहे किंवा ही जी इंद्रिय संस्था आहे ती काय करते, आपल्या मानवी शरीराचं तापमान काय करते, नियंत्रण करण्याचं काम या ठिकाणी ती ग्रंथी करत असते. लक्षात असू द्या. त्यानंतर खालीलपैकी कोणता आजार लवकर बरा होतो? तर हा जो सर्दी खोकला आहे तो सर्वात लवकर आजार या ठिकाणी बरा होतो. कारण का त्याचे विषाणू जीवाणू म्हणा ते काय कमी प्रमाणात अटॅक वगैरे म्हणजे तेवढे हे नसतात विषाणूजारी. बाकी हे जे चिकनगुनिया वगैरे हिवताप वगैरे आहेत, आता हे बघा विषमज्वर यालाच काय टायफॉईड या नावानं सुद्धा ओळखतात. लक्षात असू द्या. आपल्याला काय नेमकं कधी कधी इंग्रजी माहीत असतं, मराठी माहीत नसतं, कधी कधी मराठी माहीत असतं, इंग्रजी माहीत नसतं. पटकी आजार माहीत असेल, पटकी नेमकं कशाला म्हणतात नक्की कमेंटद्वारे कळू शकता. तर लक्षात असू द्या. आता हे विषमज्वर किंवा टायफॉईडवर एक लस आहे किंवा एक जीवाणू आहे, त्याच्यावर खूपदा आला आहे प्रश्न. तर तो जीवाणू आहे सोनमेनला टायफी नावाचा. या जीवाणू जीवाणूमुळे हा काय होतो, टायफॉईड नावाचा रोग आपल्या मनुष्यांना होत असतो. आणि जे महत्त्वपूर्ण आहेत ना त्या रोगांवर जास्तीत जास्त अभ्यास वगैरे करा, जे म्हणजे एक संसर्गजन्य किंवा एक वारंवार दिसणारे आपल्या समाजामध्ये पसरणारे वगैरे रोग, त्यावर जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, ते तुम्हाला परीक्षेला विचारण्यात येतील. त्यानंतर बी सी जी लस आहे, ती प्रतिबंधक लस कोणत्या आजारावर वापरली जाते? तर ही जी आहे ती क्षय. आता हे क्षयला टी बी हा जो आजार आहे खोकला, त्या पद्धतीच्या रोगावर ही लस वापरली जाते किंवा त्याचं निराकरण करण्यासाठी ही लस वापरली जाते. तर या लसीचा जो शोध आहे तो कोणी लावला? बॅसिलस कॅल्मेट गुएरिन असं काहीतरी त्यांचं नाव आहे, गुएरिन. तर यांच्याच नावावर ही जी आहे बॅसिलसचं बी घेतलं, कॅल्मेटचं सी घेतलं आणि गुएरिनचं जी घेतलं. तर अशा पद्धतीनं त्यांचं नाव त्या बी सी जी लसीचं यांच्यावरच ठेवण्यात आलेलं आहे किंवा ते शोधकर्ते वगैरे आहेत. त्यानंतर मानवामध्ये कोणत्या इंद्रियामध्ये पित्ताची निर्मिती होते? तर पित्तरस वगैरे जे म्हणतो ना, तर ते आपल्या यकृतामध्ये होते. यकृत ही आपल्या मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे, लिहून घ्या, सर्वात मोठी ग्रंथी आहे. आणि त्याच्या बाबतीत अजून विचार केलं, अजून डीपमध्ये जर पाहिलं, आपल्या मानवी शरीरात सर्वात लहान ग्रंथी कोणती आहे? पायनी नावाची ग्रंथी आहे बरं, लक्षात असू द्या. आणि अजून जर डीप पाहायचं झालं, हे जठरचं जाठररस वगैरे आहे, साधुपिंडाचं हे साधुपिंड काय करतं, इन्सुलिन नावाचं एक संप्रेरक वगैरे स्त्रवतं आणि हे इन्सुलिन जे आहे ते आपल्या शरीरातील काय मधुमेह नियंत्रित करण्यासाठी काय करतं, कार्य करतं किंवा उपयोगी पडत असतं. तर लक्षात असू द्या. त्यानंतर मोतीबिंद जो आहे तो या दोषामुळे होतो. तर मोतीबिंद नावाचा जो आजार आहे तो नेत्रभिंग यातील दोषामुळे हा होत असतो. आता हा जो पारपटल आहे तो संरक्षक कवच वगैरे आपल्या डोळ्याचा असतो. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ वगैरे आवडला असेल आणि सर्वात महत्त्वाचं अशा पद्धतीचे नोट्स वगैरे आपल्याकडे अवेलेबल आहेत, तांत्रिक म्हणा, मराठी व्याकरण, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता सगळ्या पद्धतीचे. तर ज्यांना कोणाला हवं असेल कॉन्टॅक्ट करा. स्टार्टिंगला माझा नंबर आहे किंवा खाली माझा नंबर आहे. आणि शेवटचा जो प्रश्न सोडला आहे त्या प्रश्नाचा नक्की तुम्हाला उत्तर कमेंट करायचं आहे. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ वगैरे आवडला असेल किंवा ज्यांनी ज्यांनी फॉर्म वगैरे भरला असेल त्यांच्याशी नक्की शेअर करा आणि काही डाऊट असतील, समस्या असतील नक्की कमेंटद्वारे विचारू शकता. त्या ठिकाणी सर्वांना उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहता आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद सगळ्यांना.